Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. अनेकदा तांत्रिक अडचणींमुळे किंवा नैसर्गिक आपत्त्यांमुळे कार्यक्रम रद्द झाल्याचं ऐकलं असेल, पण चक्क कीटकांच्या उपद्रवांमुळे नाट्यप्रयोग थांबवावा लागला असं कधी ऐकलंय का? होय, हे खरं झालं आहे. कल्याणमधील महानगरपालिकेच्या आचार्य अत्रे नाट्य मंदिरात रविवारी सायंकाळी ज्येष्ठ नाट्य कलाकार भरत जाधव यांच्या श्रीमंत दामोदर पंत या लोकप्रिय नाटकाचा प्रयोग सुरू असताना रंगमंचावरील दिव्यांच्या प्रखर ज्योतावर कीटकांचे थवेच्या थवे जमा झाले. यामुळे कलाकारांना सादरीकरण करणं अक्षरशः अशक्य झालं आणि नाटकाचा प्रयोग काही काळासाठी थांबवण्याची वेळ आली. अभिनेता ऋतिक रोशन हा बॉलिवूडमधील सर्वोत्तम डान्सर्स पैकी एक आहे, याबाबत कोणतीही शंका नाही. त्याला नृत्याची आवड ही लहानपणापासूनच होती आणि त्याचा एक जुना व्हिडिओ याचा पुरावा देतो. अपना बनालो या चित्रपटातील मैं हूं दिवाना या गाण्यात त्यावेळी चिमुकला असलेला ऋतिक रोशन अभिनेता हा जितेंद्र सोबत नाचताना दिसतोय आणि हा थ्रोबॅक व्हिडिओ सध्या इंटरनेटवर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओत साधारण सहा ते सात वर्षाचा लहान ऋतिक रोशन हा इतरांसोबत नाचताना दिसतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर येताच चाहत्यांनी छोट्या ऋतिकच्या डान्स स्टेप्सवर कौतुकाचा वर्षाव केला. स्टार प्रवाहाच्या पुढचं पाऊल या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेला अभिनेता आस्ताद काळेनं नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. आस्ताद काळे हा कामानिमित्त मुंबई पुणे एक्सप्रेस वेबवरून प्रवास करत होता. त्यावेळी तो एका रॅश ड्रायव्हिंग कार पासून थोडक्यात बचावला. आस्तादनं व्हिडिओमधून त्या गाडी चालकावर संताप व्यक्त केलाय. त्यानं व्हिडिओमध्ये ती गाडी स्पष्ट दाखवली असून ती गाडी राजकीय पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याची असल्याचाही दावा केलाय. भाऊ कदम आणि निलेश साबळे या चला हवा येऊ द्या याच्या नव्या सीझन मध्ये नसल्याने प्रेक्षकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर अनेकांनी त्यावरून प्रश्न विचारले होते. अखेर या मागचं कारण समोर आलं आहे. खुद्द भाऊ कदमने हे कारण सांगितलंय. गेल्या काही महिन्यांपूर्वी राशी चक्रकार शरद उपाध्ये यांनी निलेश साबळेंवर काही आरोप केले होते आणि त्यावर प्रतिक्रिया देताना भाऊ कदमने चला हवा येऊ द्या टू मध्ये नसण्यामागचं कारण सांगितलं होतं. चित्रपटामुळे शोसाठी नकार दिल्याचं निलेश साबळे यांनी स्पष्ट केलं होतं आणि हेच कारण भाऊ कदमनेही सांगितलं होतं. सध्या तो सुद्धा एका चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. शोसाठी तारखा उपलब्ध नसल्याने त्याने चला हवा येऊ द्या टू ची ऑफर स्वीकारली नाही. भाऊ कदम लवकरच प्रेमाची गोष्ट टू या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
बॉलिवूड अभिनेता अजय देवगणने त्याच्या सन ऑफ सरदार टू सिनेमातील मृणाल ठाकूर सोबतच्या पहिला तू दूजा तू या गाण्यातील फिंगर डान्स स्टेपवर होणाऱ्या ट्रोलिंगवर प्रतिक्रिया दिली. काही दिवसांपूर्वी हे गाणं प्रदर्शित झाल्यानंतर अजय देवगणच्या बोटांनी केलेल्या डान्स स्टेपवर सोशल मीडियावर जोरदार मीम्स व्हायरल झाले होते. या स्टेपवर नेटिझन्सनी भरभरून विनोद केले. अखेर अजय देवगणने त्यावर प्रतिक्रिया दिली. मेम्सचा खेळकरपणाने स्वीकार करत त्याने कबूल केलंय की हे स्टेप करणं त्याच्यासाठी खूप कठीण होतं आणि लोकांनी किमान त्याच्या प्रयत्नाचं कौतुक तरी करावं असंही त्याने म्हटलंय. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.